नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाचशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल किंवा एक हजार स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल, दीड हजार, दोन हजार, कितीही स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल, त्या कन्स्ट्रक्शनसाठी स्टील किती लागणार आहे, सिमेंट किती लागणार आहे, वाळू किती लागणार आहे, खडी किती लागणार आहे, डायरेक्टली thumb rule माध्यमातून तुम्ही मटेरियलचा अंदाज काढू शकता. तुमच्याकडे प्लॅन नसेल तरी सुद्धा मटेरियल किती लागणार आहे याचा अंदाज तुम्ही thumb rule माध्यमातून काढू शकता. असं thumb rule तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाणार आहे. मित्रांनो, कन्स्ट्रक्शनमध्ये thumb rule म्हणजे नेमकं काय त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो. जर तुमच्याकडे प्लॅन नसेल तरी सुद्धा तुम्ही मटेरियल किती लागणार आहे याचा अंदाज तुम्ही thumb rule माध्यमातून काढू शकता. जेवढाही तुमचा कन्स्ट्रक्शनचा एरिया असेल त्याप्रमाणे thumb rule काम करत असतं. आता स्टीलसाठी कोणतं thumb rule आहे तुम्हाला सांगतो, पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषय असेल किंवा वास्तुशास्त्र विषय असेल सर्व माहिती सांगितली जाते, त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, जेवढाही तुमचा कन्स्ट्रक्शनचा एरिया असेल त्याप्रमाणे thumb rule काम करत असतं. आता स्टीलसाठी कोणतं thumb rule आहे, पर स्क्वेअर फूटसाठी स्टील किती लागतं, साडेतीन किलो ते साडेचार किलोच्या आसपास पर स्क्वेअर फूटसाठी स्टील लागतं. उदाहरणासाठी समजा एक हजार स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर एक हजारचा गुणाकार तीन पॉईंट पाच बरोबर करा, उत्तर किती येणार आहे, साडेतीन हजार येणार आहे. म्हणजे साडेतीन हजार किलो स्टील एक हजार स्क्वेअर फूटसाठी लागणार आहे. समजा त्यापेक्षा हेवी प्लॅन असेल तर याचा तुम्ही गुणाकार चार बरोबर करू शकता किंवा चार पॉईंट पाच बरोबर करू शकता. जेवढे उत्तर येणार आहे तेवढं मित्रांनो तुम्हाला स्टील लागणार आहे. आता ॲक्युरेट काय येणार नाही, कारण मित्रांनो प्रत्येक प्लॅन वेगवेगळा असू शकतो. काही समजा दोन मजलीचं कन्स्ट्रक्शन असेल तर त्याचा प्लॅन वेगळा असू शकतो, तीन मजलीसाठी, चार मजलीसाठी वेगवेगळा प्लॅन असू शकतो. त्यामुळे thumb rule मित्रांनो बदली होऊ शकतो. त्यामुळे साडेतीन किलो ते साडेचार किलोच्या आसपास पर स्क्वेअर फूटसाठी स्टील लागतं. जर यापेक्षा खूप हेवी प्लॅन असेल, दहा मजलीचा प्लॅन असेल किंवा त्यापेक्षा जास्त मजलीचा प्लॅन असेल तर मित्रांनो पर स्क्वेअर फूटसाठी स्टील सुद्धा वाढत असतं. पण नॉर्मली साडेतीन किलो ते साडेचार किलोच्या आसपास पर स्क्वेअर फूटसाठी स्टील लागतं. समजलं मित्रांनो? जेवढा तुमचा कन्स्ट्रक्शनचा एरिया असेल त्याचा गुणाकार तुम्ही तीन पॉईंट पाच बरोबर करू शकता किंवा चार पॉईंट पाच बरोबर करू शकता. जेवढे उत्तर येणार आहे तेवढं तुम्हाला किलो स्टील लागणार आहे. समजलं स्टीलसाठी. आता त्यानंतर ना सिमेंटसाठी कोणतं thumb rule आहे, पर स्क्वेअर फूटसाठी सिमेंट किती लागतं, जेवढा तुमचा कन्स्ट्रक्शनचा एरिया असेल त्या त्याप्रमाणे झिरो पॉईंट चार बॅग लागतं. उदाहरणासाठी समजा एक हजार स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर एक हजारचा गुणाकार झिरो पॉईंट चार बरोबर करा, उत्तर किती येणार आहे, चारशे येणार आहे. म्हणजे एक हजार स्क्वेअर फूटसाठी किती सिमेंट बॅग लागणार आहे, चारशे बॅग सिमेंट लागणार आहे. समजले मित्रांनो?
जेवढे तुमचा कन्स्ट्रक्शनचा एरिया असेल त्याप्रमाणे तुम्ही झिरो पॉईंट चार बरोबर गुणाकार करा. जेवढे उत्तर येणार आहे तेवढं तुम्हाला सिमेंट लागणार आहे. आता वाळूसाठी कोणतं thumb rule आहे? पर स्क्वेअर फूटसाठी पर स्क्वेअर फूटसाठी वाळू किती लागते? दोन पॉईंट दोन घनफूट लागते. उदाहरणासाठी एक हजार स्क्वेअर फूटचा स्लॅ एक हजार स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर एक हजारचा गुणाकार दोन पॉईंट दोन बरोबर करा. उत्तर किती येणार आहे? बावीसशे येणार आहे. म्हणजे बावीस ब्रास आपल्याला वाळू लागणार आहे. शंभर घनफूट म्हणजे एक ब्रास, असं बावीसशे आल्यानंतर बावीस ब्रास घनफूट लागणार आहे. तुमचं जेवढे कन्स्ट्रक्शन असेल त्याचा गुणाकार दोन पॉईंट दोन बरोबर करा. जेवढे उत्तर येणार तेवढं तुम्हाला वाळू लागणार आहे. आता खडीसाठी कोणतं thumb rule आहे? पर स्क्वेअर फूटसाठी खडी किती लागतं? खडी पर स्क्वेअर फूटसाठी एक पॉईंट पस्तीस घनफूट लागतं. पुन्हा एकदा एक हजार स्क्वेअर फूटचा समजा स्लॅब असेल, कन्स्ट्रक्शन असेल तर त्याचा गुणाकार एक पॉईंट पस्तीस बरोबर करा. उत्तर किती येणार? तेराशे पन्नास येणार आहे. म्हणजे एक साडे तेरा ब्रासच्या आसपास तुम्हाला खडी लागणार आहे. समजले मित्रांनो? खडीसाठी कोणतं thumb rule आहे? एक पॉईंट पस्तीस घनफूट पर स्क्वेअर फूटसाठी खडी लागते. समजले मित्रांनो? आता पुढच्या व्हिडिओमध्ये विटांसाठी कोणतं thumb rule आहे किंवा स्टाईलसाठी कोणतं thumb rule आहे, बाकी जे मटेरियल आहे त्यासाठी कोणतं thumb rule आहे त्याबद्दलची माहिती तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.